हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत गाजराची खीर. गॅसवर कुकर तापत ठेवलेला आहे. ते थोडंसं तूप टाकून घेऊया आणि हे स्वच्छ धुवून घेतलेले तांदूळ त्यामध्ये टाकून घेत आहे. प्रथम हे तांदूळ शिजवून घ्यायचे. तीन वाट्या पाणी टाकून घेऊया. तीन वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. कढईमध्ये साधारण एक चमचा असं तूप टाकून घ्यायचं आहे आणि हा पावशेर गाजर घेतलेले तर ते बा स्वच्छ धुवून बारीक किसून घेतलेले किसणीने, बारीक किसणीने किसायचे. तुपामध्ये आता व्यवस्थित परतून घेऊया. आधी गाजराचा किस व्यवस्थित असं तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. परतत आलाय तर त्यामध्ये हा एक कप मी दूध टाकून घेत आहे आणि व्यवस्थित असं शिजू द्यायची. त्यावर झाकण ठेवून पाच मिनिटं छान शिजू देऊया. अशा प्रकारे बघूया आता आपण मस्तपैकी गाजराचा जो किस आहे केलेला तर तो छान शिजला गेला आहे. दुधामध्ये मी थोडंसं केशर भिजत घातलेलं होतं ते त्यामध्ये टाकून घेत आहे. असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. त्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाक एकत्र करून घेत आहे. टाकून घेऊया. साधारण सात चमचे साखर टाकलेली आहे. प्रकारे आता आपली साखर पण वितळली तर त्यामध्ये एक सिक्रेट गोष्ट टाकून आपण ही खीर बनवत आहोत. जे आपण प्रथम तांदूळ धुवून घेतलेले होते आणि शिजायला ठेवलेले होते ते तांदूळ बारीक करून त्यामध्ये आता आपण लागेल त्या प्रमाणानुसार टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली ही खीर तयार झाली आहे. तर त्यामध्ये ही वेलची पावडर टाकून घेत आहे. अशा प्रकारे ही खीर खाण्यासाठी तयार. एक सिक्रेट गोष्ट वापरून बनवूया गाजराची खीर. अशा प्रकारची खीर तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.